धक्कादायक प्रकार. पोर्शेची सांगलीत पुनरावृत्ती, मध्यवर्ती ठिकाणी घडली घटना. पुण्यात नुकताच घडलेल्या पोर्शे गाडीच्या अपघातामुळे सर्व यंत्रणांचे पितळ उघडे पडलेले असताना सांगलीमध्येच काल 8 ते 8:30च्या दरम्यान हा प्रकार घडला. याबाबतची अधिक माहिती अशी की छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई ते बस स्थानक रस्त्यावर वाहनांची 24 तासच रहदारी असते. मध्यवर्ती बसस्थानक तसेच कॉलेज आणि शाळा या परिसरामध्ये आहेत, त्यामुळे या रस्त्यांवर कायमस्वरूपीच रहदारी असते. या रस्त्यावर एकेरी वाहतुकीची परवानगी आहे. आज 8:30च्या सुमारास एका चारचाकी चालकाने कोटणीस महाराज मार्गावरून आला, त्यानंतर तो विरुद्ध दिशेने भरधाव गाडी घेऊन चारचाकीने एका आजोबांना उडवले, तर तेथेच 5 दुचाकीही त्या गाडीने उडवल्या. त्यानंतर बापटबाल शाळेजवळील खाऊ गल्लीसमोर अन्य दुचाकी या चारचाकी गाडीने उडवल्या. या गाडीचा चक्काचूर झालेला आहे. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली असून अनेकांची पळापळ झाली. दरम्यान चारचाकी चालकाला अनेकांनी पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो शहर पोलीस ठाण्याच्या दिशेने भरधाव वेगाने निघून गेला. ही पांढऱ्या रंगाची चारचाकी गाडी असून तिचा नंबर MH 10 BM 8373 हा आहे. ही चारचाकी सांगलीचीच असल्याने अनेकांनी पाहिलेले आहे. शहर पोलिसांना माहिती मिळताच ते घटनास्थळी येऊन घटनेची पाहणी केली. CCTV कॅमेऱ्यातील फुटेजची पाहणी करून गुन्हा दाखल करण्याची नागरिकांनी मागणी केलेली आहे. या संदर्भात रात्री उशिरा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
माझं नाव रमजान दस्तगीर मुजावर. माझं फास्टफूडचं भेळचं दुकान आहे गरवारे कॉलेजसमोर. आणि काल जे रात्री दुर्घटना घडली 8 वाजता, एक फोर व्हीलर येऊन आणि त्यांना आमच्या दुकानाचे कस्टमरचे 4 गाड्या होत्या आणि माझी एक वैयक्तिक ॲक्सेस शोरूम गाडी होती, त्या गाडीला धडकून ॲक्सिडेंट पूर्ण मोठा झाला आहे आणि ते ॲक्सिडेंट करून थांबला नाही काय नाही आणि तसंच निघून गेला. ते महापालिकेच्या रोडनं असंच निघून गेला ते. आणि त्याच्यानंतर आमचे वडील चक्कर येऊन पडले, गाडी धडकली. मग त्याच्यानंतर वडिलांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथं CT scan वगैरे करायला लावले. आता वडिलांची तब्येत आहे जरा बरी.
आणि त्यांना पण एन्जिओग्राफी करायला लावल्या त्यांना आणि CT scan पण करायला लावले. आणि ते जे गाडीचा नंबर होतो, फोर व्हीलर होती, व्हाईट कलरची होती, त्याचा नंबर वगैरे आम्ही पोलिसांना दिलेला आहे आणि त्याच्यावर पोलीस कारवाई करत आहेत.
जी गाडी आली, धडकली, त्यात किती जण होते काही कोणी बघितलेलं आहे?
त्याच्यात 2 जण होते, आम्ही न बघितलेलं आणि मीच त्या गाडीच्या पाठीमागं होतो.
तुम्ही जेव्हा ती गाडीच्या पाठीमागे गेला तेव्हा ती गाडी थांबली की पुन्हा तशीच गेली?
नाही नाही, ते पण रस्त्यावर कुणाकुणाला उडवत गेली ती गाडी, थांबली नाही गाडी.
मग तुम्हाला इथं गाड्यांना धकला देऊन त्यांनी आणि पुढं कुणाला तरी हे केलेले असतील.
दिलेले आहेत, दिलेले आहेत, दिलेले आहेत.
बरं, तुम्ही आत्ता ह्या संदर्भात काय मागणी कराल ह्या संदर्भात?
काय नाही, जे आरोपी आहेत त्यांना कठोर कारवाई करा, त्यांना आणि नुकसान भरपाई द्या आणि वडिलांचं वगैरे हॉस्पिटलचं खर्च आहे ते पूर्ण हॉस्पिटलचं खर्च द्या. आत्ता बघितल्यावर, सकाळी उठल्यावर बघितल्यावर माझ्या भेळेच्या काउंटरची काच पण फुटलेली दिसली मला.